नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 21 जुलै गुरुपौर्णिमा, कोणतीच सेवा करणं शक्य नसेल तर गुरुपौर्णिमेला न विसरता करा हा एक उपाय. कठीणातील कठीण इच्छा स्वामी तुमच्या पूर्ण करेल. स्वामी हे श्रद्धेचे भुकेले असतात, त्यामुळे तुम्ही श्रद्धेने जर कोणता उपाय केला, कोणती इच्छा जर त्यांना व्यक्त केली तर ते नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील. तर बघा, आपल्याला 21 जुलै गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तर उद्यापासून तुम्ही 7 दिवसाची सेवा देखील करू शकता. स्वामी गुरुचरित्र तुम्ही लावू शकता. स्वामी चरित्राचा देखील तुम्ही 7 दिवस पारायण करू शकता. गुरुचरित्राचं केंद्रामध्ये उद्यापासून 7 दिवसाचं पारायण सुरू होणार आहे. तुम्ही तेथे बसून देखील सेवा करू शकता, प्रहार करू शकता. तर तुम्हाला जी होईल ती सेवा तुम्ही करायची आहे. पण तुम्हाला कोणतीच सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्रद्धेने हा उपाय करा. नक्की स्वामी तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करतील आणि तुमचे सर्व मार्ग अडचणी दूर करून इच्छा पूर्ण करायला मदत करेल. तर बघा, आपल्याला होईल तेवढी स्वामींची सेवा करायचीच आहे. स्वामी हे म्हणत असतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामींचं हे वाक्य तुम्ही मनामध्ये विचारामध्ये आणून तुम्ही स्वामींसाठी ह्या सेवा करायची आहे. तुम्हाला जर कोणती सेवा करणं शक्य नसेल, तुम्ही फक्त दररोज स्वामी समर्थांचं नाव मुखामध्ये ध्यान केलं तरीही चालेल. फक्त श्रद्धेने विश्वासाने तुम्ही ही सेवा करायची आहे. बघा, स्वामी म्हणत असतात, तुम्ही श्रद्धेने कशाने माझी सेवा करा, मी तुमच्या पाठीशी राहील, भिवू नको, मी तुमच्या पाठीशी आहे, असं स्वामी म्हणत असतात. तुम्ही डोळे बंद करून स्वामींचे स्मरण केले तरी स्वामी तुमच्या मदतीला धावून येतील. आपले स्वामी भक्तांसाठी मदतीला प्रत्येक वेळी धावून येत असतात. स्वामी ही प्रत्येक भक्ताची इच्छा आकांक्षा पूर्ण करत असतात, अडचणीतून सुटका करत असतात, ते प्रचितीसुद्धा देत असतात. तर नक्कीच आपल्याला स्वामींसाठी हा एक उपाय करायचा आहे. बघा, 21 दिवसाची 11 दिवसाची सेवा आहे, तर उद्यापासून 7 दिवसाची सेवा देखील चालू होणार आहे. तुम्ही केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायण पठण करायला देखील बसू शकता किंवा तुम्ही घरी स्वामी चरित्राला पठण करू शकता. आता बऱ्याच ठिकाणी गुरुचरित्र पारायण प्रहार चालू होईल. लेडीज सकाळी, संध्याकाळी जेंट्स, तर तुम्ही त्या प्रहारला तिथे बसून स्वामी समर्थांचे महाजप तुम्ही वीणा देखील घेऊ शकता किंवा तुम्ही स्वामी चरित्र वाचू शकता, स्वामी चरित्र सारामृत वाचू शकता किंवा तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचू शकता. तिथे बसून गुरुचरित्राचं तुम्ही पठण करू शकता. 7 दिवसाचं साप्ताहिक पारायण तुम्ही केलं तरी चालेल. तुम्हाला जर अशा कोणत्याच गोष्टी करणं शक्य नसेल, तुम्ही जॉब करत असाल, वेळ नसेल, अनेक अडचणी तुम्हाला आहे, छोटे मुलं आहे, त्यामुळे तुम्हाला हे जमत नसेल, तर तुम्ही फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा एक उपाय नक्की करायचा आहे. हा उपाय केल्याने देखील स्वामी आपल्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करतील, अडकलेली कामे मार्गी लावतील. कोणतीच सेवा, कोणतीच गोष्ट आपल्याला 21 दिवस, 11 दिवस, 7 दिवस जमली नाही तर फक्त गुरुपौर्णिमेला तुम्ही हा उपाय करायचा आहे.
तुम्ही हा उपाय कोणत्याही वेळी जाऊन करू शकता. सकाळच्या 8च्या आरतीला, 10च्या आरतीला किंवा संध्याकाळी 6च्या आरतीला तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. कोणत्याही वेळेत तुम्ही जा, फक्त 12 ते 12:30 या दरम्यान जायचं नाही. तो भिक्षेचा टाईम असतो, त्यामुळे तुम्ही न चुकता ह्या वेळेत जाऊ नका. इतर कोणत्याही वेळी तुम्ही जायचं आहे. जाताना सोबत आपल्याला उदबत्ती न्यायची आहे. तुम्ही नवीन दुकानातून उदबत्तीचा पुडा घ्या. तुम्ही पावशर किंवा 5-10 रुपयाची खडीसाखर घ्या, एक पाण्याचा नारळ घ्या आणि तुम्ही हे 3 वस्तू घेऊन स्वामींच्या मंदिरात जायचं आहे. इच्छेनुसार तुम्ही दानपेटीत दक्षिणा टाकू शकता, पण तुम्ही हीच वस्तू घेऊन गेला तरी चालेल. खडीसाखर, नारळ, उदबत्ती न्यायची आहे. ते नेल्यानंतर पाय धुवायचे आहे. स्वामींच्या केंद्रासमोर किंवा मंदिरासमोर उंबराचं झाड असेल तर त्याला प्रदक्षिणा मारायची आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. ते केल्यानंतर स्वामींना मुजरा करायचा आहे. मुजरा केल्यानंतर काय करायचं आहे, तिथेच बसून आसनावर बसून आपल्याला 11 माळी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ 11 वेळेस आपण जप करायचा आहे. म्हणजे 11 माळी आपण जप करायचा आहे. त्यानंतर आपण जे खडीसाखर नारळ घेतलेला आहे ते हातात घ्यायचं आहे. हातात घेतल्यानंतर आपली जे काही इच्छा आकांक्षा आहे, अडचणी आहे, ते नारळ हातात घेऊन आपण मनोभावे डोळे झाकून स्वामींना ते अडचणी, आपल्या इच्छा सांगायच्या आहे आणि स्वामींना आपण ते नारळ अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर परत मुजरा करून जी काही दक्षिणा आहे ती आपण टाकायची आहे.
दक्षिणा टाकल्यानंतर परत मुजरा करून आपण बाहेर यायचं आहे. बाहेर आल्यानंतर परत नमस्कार करायचा आहे. उद्यापासून 7 दिवसाची गुरुचरित्राची सेवा चालू होणार आहे. साप्ताहिक पारायण, साप्ताहिक सप्ताह बरेच केंद्रांमध्ये उद्यापासून चालू होणार आहे. तुमच्या आसपास केंद्र असेल तर तुम्ही तिथे जाऊन नक्की ह्या सप्ताहामध्ये समाविष्ट व्हा. होईल तेवढी सेवा तुम्ही स्वामींची करा. प्रहारमध्ये तुम्ही वीणा, माळ जप किंवा स्वामीचरित्र किंवा तुम्ही स्वामी समर्थांची माळ अशा कोणत्याही सेवा तुम्ही करू शकता किंवा गुरुचरित्राचा 7 दिवसाचा पारायण देखील तुम्ही उद्यापासून करायचं आहे. काहीच करणं शक्य नसेल तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही गुरुचरित्र हे गुरुपौर्णिमेच्या दिवशी फक्त हे एक नारळ स्वामींना अर्पण करा. स्वामी तुमच्या हाकेला धावून येतील. तुमच्या जे काही इच्छा आकांक्षा आहे, कठीणातील कठीण इच्छा आहे, ते नक्की स्वामी पूर्ण करतील. त्यासाठी तुम्हाला कोणतीच सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही हा एक उपाय नक्की करा. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.